महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिर्डी.
देशामध्ये महागाई, बेरोजगारी वाढली आहे. महाराष्ट्रामध्ये झालेले फोडाफोडीचं राजकारण जनतेला आवडलं नाहीये. ईडी, सीबीआयसह केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर, न्यायव्यवस्थेवरील दबाव, सर्वत्र अस्थिरता, त्यामुळे देशामध्ये भाजपविरोधी मोठी लाट आहे. त्यांना दोनशे सुद्धा जागा मिळणार नाहीत. तर राज्यामध्ये महायुतीचं सरकार जनतेला मान्य नाहीये. महाविकास आघाडीला मोठा पाठिंबा मिळत असल्यानं चाळीसपेक्षा जास्त जागा नक्कीच मिळतील असा विश्वास व्यक्त करताना सर्वांच्या संपर्कामधील भाऊसाहेब वाकचौरे यांची मशाल चिन्ह घरोघरी पोहोचवा असे आवाहन काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय. खांडगाव येथे महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी कार्यक्रमात ते बोलत होते. व्यासपीठावरती माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे, सौ दुर्गाताई तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, नांदेड येथील प्राध्यापक यशपाल भिंगे, बीडचे दादासाहेब मुंडे, बाबासाहेब ओहोळ, रणजितसिंह देशमुख, हिरालाल पगडाल, मिलिंद कानवडे, उत्तमराव घोरपडे तसेच लहानुभाऊ गुंजाळ, राष्ट्रवादीचे ज्ञानदेव गायकर तसेच शिवसेनेचे अमर कतारी, संजय फड तसेच ॲडव्होकेट साळकट कैलास वाकचौरे, आर पी आयचे किरण रोहम, राजू खरात, संजय खामकर आदींसह महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. यावेळी बोलताना आमदार थोरात म्हणालेत की पंतप्रधानांनी भाषण करताना दहा वर्षामध्ये केलेली विकास कामं आणि पुढील पाच वर्षात करावयाची कामं याचा अहवाल जनतेला दिला पाहिजे. मात्र सध्याचे पंतप्रधान हे धर्माचं राजकारण करतायत. देशात केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर केला जातोय. न्यायव्यवस्था दबावामध्ये आहे. बेरोजगारी आणि महागाई वाढली आहे. मणिपूरमध्ये आदिवासी महिलांवरती अत्याचार झालाय. देशासाठी ऑलिम्पिक जिंकणाऱ्या महिला खेळाडूंवरती अन्याय झालाय. मात्र पंतप्रधानांनी त्याकडे लक्ष दिलं नाहीये. सर्वत्र अस्थिरता आणि अनागोंदी कारभार सुरू आहे. देशाच्या इतिहासामध्ये भाजपचा कालखंड हा काळा इतिहास म्हणून लिहिला जाईल. तर महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडाफोडी आणि पक्षासह चिन्ह काढून घेणं हे जनतेला पचनी पडलं नाहीये. त्यामुळे महायुतीबद्दल प्रचंड रोष आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडीला मोठं अनुकूल वातावरण आहे. शिर्डी आणि नगरसह राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या चाळीसपेक्षा जास्त जागा निवडून येणार. जनतेच्या सदैव संपर्कामधील वाकचौरे यांचे मशाल चिन्ह घरोघरी पोहोचवा. सध्याचे महायुतीचे खासदार दहा वर्ष कोणाला दिसले नाही. कोणतेही विकासाचे काम नाहीये, मात्र बढाया मारण्यात ते पुढे आहेत अशी टीका करून कोणत्याही भूलथापांना बळी न पडता देशाची लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी वाकचौरे यांच्या मताधिक्यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहून काम करा असं आवाहन त्यांनी केलंय.
हा प्रश्न आपल्यावर निर्माण झालेला आहे. मुलीबाळींवर अत्याचार होत असतील तर हा देश कसला, ही परिस्थिती आहे. आणि हे सगळं सगळं अर्थ शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, महागाई प्रचंड वाढली आहे, बेरोजगारीचा प्रचंड उद्रेक झालेला आहे. गावोगाव तरुण मुलं आहेत, हजारो मुलं आहेत, हजारो, एक हजार, मी कायम सांगतो, एक हजार जर सैनिक भरायचे ठरले तर लाखभर पोरं येतात मरायला तयार देशाकरता. नव्याण्णव हजार परत जातात, त्यांच्या हाताचं काय, ते मरायला तयार होते, तगडे चांगले जवान आहेत, काम करायची तयारी आहे, पण काम नाही अशी अवस्था आहे. काही विचार केला याच्यावर? मला सांगा, पंतप्रधानांचे भाषणं चालले सध्या, एका तरी महागाईवर बोलले का? तरुणांच्या बेरोजगारीवर बोलले का? कोणत्या विषयावर बोलतात ते? आता तर कोणी काय खाल्लं आणि काय, आणि त्यांना असं एक त्यांचा भ्रम असा झालेला आहे, फसतायत ते की आपण फक्त मुस्लिम लोकांना नाव ठेवलं की आपोआप हिंदू मत आपल्या पाठीमागे येतील असं त्यांना वाटत असतं. तेवढाच कार्यक्रम चाललाय, रोज भाषण तेवढंच करतात ते. एवढे दूध खोळे लोक नाही ते लक्षात ठेवलं पाहिजे. पंतप्रधानांचं भाषण हे असं असलं पाहिजे की त्यांनी आता दहा वर्षामध्ये काय काय प्रगती आपण केली हे सांगितलं पाहिजे. पुढच्या पाच वर्ष आम्हाला द्या, आम्ही पाच वर्षात हे काम करू असं सांगितलं पाहिजे. ते सांगायचं सोडून माणसा माणसाचा भेद करण्याचं काम चाललेलं आहे. तर ही सगळी स्थिती आपण पाहिल्यानंतर देशामध्ये सुद्धा वेगळं वातावरण आहे. इथं इथं पूर्वी सांगितलं आपण कुणीतरी का क्षत्रिय समाज सगळा विरोधी गेलेला आहे. हा हा क्षत्रिय समाज विरोधात गेलेला आहे, राजपूत समाज विरोधात गेलेला आहे, जाट समाज विरोधात गेलेला आहे, पंजाबी विरोधात गेलेला आहे, शेतकरी विरोधात गेलेला आहे. काय काय आता राहिलंय काय? चारशे पार नाही, दोनशे पार व्हायची सुद्धा शक्यता नाही. आणि इतकं वाईट कालखंड, या कालखंडाला इतिहासामध्ये काळा कालखंड म्हणून लिहिलं जाईल, भारताच्या इतिहासातला काळा कालखंड. आणि हे तुम्हाला सांगतो की आपण काळजी घेतली नाही तर पुढचा इतिहास सुद्धा कठीण आहे. आज दिसतंय चित्र का जनता रोखणार आहे त्यांना, पण नाही रोखू शकलं तर काय होणार आहे? आपली राज्यघटना.
तर माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणालेत की देशामध्ये भाजप विरोधी मोठी लाट निर्माण झाली आहे. मोदींच्या कार्यकाळामध्ये सर्व क्षेत्रात मोठं अपयश आलंय. दोन मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलंय. ही लोकशाही नसून हुकुमशाही निर्माण झाली आहे. तर भाऊसाहेब वाकचौरे म्हणालेत की शिर्डी लोकसभा मतदारसंघाला मागील दहा वर्षामध्ये निष्क्रिय खासदार लाभलाय. हे मुंबईचे पार्सल परत पाठवा. समोरच्यांच्या कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. पुढील पाच वर्षात तुमच्या प्रत्येकाच्या सेवेसाठी मी सदैव तत्पर असेल, असं त्यांनी म्हटलंय.
तर डॉक्टर जयश्रीताई थोरात म्हणाल्यात की दोन कोटी नोकऱ्या देणाऱ्या भाजप सरकारनं देशामध्ये मोठी बेरोजगारी निर्माण केली आहे. गांधी परिवाराचा देशासाठी मोठा त्याग आहे. महागाईमुळे महिलांना मंगळसूत्र विकण्याची वेळ येते की काय, अशी परिस्थिती भाजपनं आणून ठेवली, अशी टीका त्यांनी केली आहे.
घेऊन आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. परंतु एक वस्तुस्थिती पहा की मोठी लाट या देशामध्ये, आता इथं मी ऐकलं काल परवा कोणतरी म्हणत होतं, आता ते असं म्हणायला लागले की आता लोखंडेकडे पाहू नका, मोदींकडे पहा. पण मोदींकडे पाहायची तर अजिबातच सोय राहिलेली नाही मित्रांनो. अतिशय वाईट अवस्था मोदींची होत चाललेली आहे. दररोज त्यांच्या लोकप्रिय म्हणजे लोकप्रियता म्हणजे त्यांच्या अप्रियतेचा कळस त्या ठिकाणी होत चाललेला आहे. महाराष्ट्राशी माझा संबंध, मी प्रत्येक मतदारसंघामधून आढावा घेतोय. उत्तर महाराष्ट्रामध्ये मला असा एकही मतदारसंघ दिसत नाही की तिथे भाजप किंवा त्यांची जी काही महायुती आघाडी आहे तिचा एखादा उमेदवार सुद्धा निवडून येईल असं चित्र त्या ठिकाणी राहिलेलं नाही. मी ते नाशिकमध्ये पाहिलं, दिंडोरीत पाहिलं, नगर दक्षिणमध्ये सुद्धा काही वेगळं चित्र नाही आहे मित्रांनो. श्रीलंकेची अत्यंत मोठी लाट आहे, लोकांनीच त्या ठिकाणी मतदार संपूर्णपणे निवडणुकीमध्ये हातामध्ये घेतलेली आहे. तीच मी पाहिलं, दिंडोरीला तीच परिस्थिती आहे, धुळ्याला, नंदुरबारला आणि इव्हन जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रांनो, आता या गेल्या दहा वर्षापूर्वी मोदींना आणि भारतीय जनता पार्टीने खूप खोट्या गोष्टी सांगितल्या आणि आपली जनता थोडी भोळी असते, लोकांनी वाटलं बा चला आता काँग्रेसचं आहे तर आता यांना संधी देऊ, आपल्याकडे एक पॅटर्न असतो, आता यांना एकदा संधी देऊ, आणि म्हणून लोकांनी त्यांना संधी दिली. परंतु त्या संधीचा इतकं हानी प्रचंड या देशाची झालेली आहे, प्रचंड हानी या देशाची झालेली आहे मित्रांनो. खरं तर त्यांना चांगलं बहुमत मिळालं होतं, त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे, यु युवकांचे प्रश्न सोडवायचे, बेरोजगारांचे प्रश्न, हे काही त्यांनी केलं नाही. फक्त धर्माधर्मामध्ये भांडणं लावणं त्यांना एकमेव गोष्ट तेवढी जमते आणि खोटं बोलण्याचं फार चांगलं शास्त्र त्यांच्याकडे आहे. त्यामुळे यापासून आपण सावध राहणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण आता काही थोडे दिवस राहिलेले आहेत, या दिवसामध्ये कुठल्याही भूलथापांना आपण बळी पडता.
या प्रसंगी दादासाहेब मुंडे, यशपाल भिंगे, हिरालाल पगडाल, ज्ञानदेव गायकर, अमर कतारी, सचिन दिघे, मिलिंद कानवडे आदींसह विविध मान्यवरांची भाषणं झाली आहेत. या प्रसंगी तालुक्यातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, युवक, नागरिक, महिला मोठ्या संख्येनं हजर होते.
या मतदारसंघाचं रणशिंग आज फुंकलेलं आहे. आपण नारळ वाढवलेला आहे. आजपासून चौदा दिवसावर ही निवडणूक आहे. देश, महाराष्ट्र, देशाचं राजकारण, राज्याचं राजकारण, या सर्व गोष्टींचं मिश्रण, मंथन आपण सर्व अनेक वक्त्यांच्या भाषणातून ऐकत आलेलो आहोत. मी पण आज दिवसभर फिरतोय, आम्ही फिरतो आहे. प्रत्येक जण संताप व्यक्त करतो आहे, प्रत्येक जण चीड व्यक्त करतो आहे.
ती यासाठी की येऊ घातलेली ही जी लोकसभेची निवडणूक आहे, या लोकसभेमध्ये ही चीड, ही संताप केवळ आपल्या मतानं ती व्यक्त करून दाखवली तर ते सारं योग्य ठरेल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या वळणावर आणून ठेवतो की आपल्या मताचा आता विचार करा मित्रांनो. ज्या मतानं हा देश बदलतो, देशाचं राजकारण बदलतं, पंतप्रधान बदलतो, मंत्री बदलतो, आमदार बनतो, खासदार बनतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वसामान्य जनतेनं जर निवडणूक हातात घेतली तर काहीतरी घडतं आणि आपण सर्वांनी हातात निवडणूक घेतलेले सर्व शिलेदार आहात आणि त्यामुळे या मतदारसंघात आणि महाराष्ट्रात निश्चित.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.